सायकलवारीचे हुंडेकरी परिवाराच्या वतीने शहरात स्वागत. मुस्लिम समाजातील उद्योजक मागील 13 वर्षांपासून करतात सेवा. जिवंत माणसात पांडुरंग पाहून त्यांची सेवा घडवावी, सोमनाथ घारगे यांचे प्रतिपादन. आषाढी एकादशी निमित्त नाशिक ते पंढरपूरला निघालेल्या सायकलवारीचे शहरात हुंडेकरी परिवाराच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनच्या वतीने मागील 13 वर्षांपासून सायकलवारीचं आयोजन केले जात असून दरवर्षी करीम शेठ हुंडेकरी या सायकलवारीचे स्वागत करून हुंडेकरी लॉनमध्ये त्यांच्या 300 ते 400 वारकऱ्यांची जेवणाची, राहण्याची आणि अल्पोपहाराची व्यवस्था करत असतात. मुस्लिम समाजातील हाजी करीम शेठ हुंडेकरी यांनी नाशिकहून पंढरपूरला सायकलवर जाणाऱ्या वारकऱ्यांचे मनोभावे स्वागत करून दरवर्षी वारकरी माझ्या दारात येतो, मी नशीबवान आहे. 13 वर्षांपासून सुरू झालेल्या या उपक्रमाचे अनुभव सांगून या सेवेत मोठे पुण्य असून जाती धर्मात भेद करण्यापेक्षा माणुसकी धर्म जपण्याचा संदेश यावेळी त्यांनी दिला. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे दिनेश आहेर, सायकलिस्ट दिंडीचे अध्यक्ष काळे, पोलीस अधिकारी संजय बारकुंड आदी उपस्थित होते.
आज 20 तारीख आहे आणि सुरुवात तेव्हा वारी सुरू झाली. आज 13 वर्ष आहे साहेब ही सुरुवात होऊन. पहिली वर्षामध्ये 50 लोक होते. परदेशी साहेब इन्स्पेक्टर राहुरीला होते, मी बाहेरगावला होतो. त्यांनी फोन केले, वारकरीला जायचं आहे, तुमच्याकडे जागा आहे का लॉनमध्ये? म्हणलं, मी सकाळी सांगतो साहेब. 9 वाजता मी फोन करून सांगितलं की ठीक आहे. गुजर साहेब आपले होते, त्यांचे अध्यक्ष होते पहिले. मी म्हणलं, है साहेब, या तुम्ही. तर ते सुरुवात झाली वारी. मग जाता वेळेस साहेब म्हणले, किती पैसे द्यायचे? म्हणलं, साहेब, मी नसीबवान आहे, मला वारकरीचा पाय माझ्या दारात लागतं नाही, त्याच्यावरती काय करू? तर आज परमेश्वरची कृपा आहे की आज 500 लोक झाले साहेब इथं. 13 वर्षामध्ये 500 लोकांचं हे झालेलं आहे. आणि एक मोकळेपणाने एक परमेश्वरचा आशीर्वाद आहे आणि हे लोकांचा तुम्ही आम्हाला आशीर्वाद आहे तो समाज. तर हा कार्यक्रम नेहमी संध्याकाळी येतो, उद्या सकाळी ते चहा पाणी करून निघणार, संध्याकाळी इथं मुक्काम असतात, जेवणाचा कार्यक्रम असतात. हे फार पुण्याचं काम आहे, समजायला नसीब असत नाही साहेब. हे एक परमेश्वर कडून असतं की हे माणसाकडे तुम्ही, आणि जे माणूस चांगला काम करतो त्याच्याकडे लोक येते. हे एक मेन म्हणजे परमेश्वर पाहिजे. जे वाईट दृष्टीचे लोक होते कोणी त्याच्याकडे पाहणार पण नाही. हे एक माझे म्हणजे आज आलेले आमचे साहेब 13 वर्ष झाले, तसेच अजून काही नाही. साईकलीवर येणार मॅडम, हे फार म्हणजे एक मनाला एकदम हे होतं, शॉर्ट होतो की एवढा वय झालं तरी तुम्ही येता. तरी मी आलेले आमचे SP साहेबाचा मनापासून एक वेळ काढून आले, साहेब आले आमचे. बारकुल साहेब तर आमचे जावई आहे साहेब. त्यांचे वडील जे आहे ना, माझे बॉस होते, म्हणजे सासरे त्यांचे. त्यांचे सासरे राष्ट्रीय केमिकलमध्ये फर्टिलायझरचे DGM होते. ते म्हणून माझं आजपर्यंत ते कंपनीचं काम माझ्याकडे आहे. फार साथ दिलेले आहे म्हणजे. पण आज जे साहेबांनी माझे बरोबर आले, यांचा फार हे 3 वर्षापासून बारकुल साहेब सारखं येतात. परत मी एकदा तुमचा मनापासून आभार मानतो आणि साहेबांनी वेळ दिला आपल्याला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आणि मी हुंडेकरी बोर्ड आणि हुंडेकरी लॉनतर्फे त्यांचा सत्कार करतो साहेबांनी. Thank you.
माझी आई वारकरी. म्हणजे मला आठवतंय की आमचं जे सातारा जिल्ह्यात गाव आहे, साधारण 110 किलोमीटर अंतर आहे पंढरपूरपर्यंत. माझी आई पण मला, म्हणजे मी पहिल्यांदा पाचवीत असताना मला वारीला घेऊन गेली चालत चालत. माझी आई वारकरी, आता फक्त वय झाल्यामुळे जात नाही. मी तिला सांगितलं तर तिचं उत्तर असं होतं की कदाचित म्हणजे पांडुरंगाचं आषाढी एकादशीचं दर्शन फक्त होण्यासाठी ती जिवंत होती आणि फक्त तू जो होता तो फक्त एक माध्यम होता आणि ते दर्शन घडवलं आणि त्यांनी म्हणजे काय आनंदाने तो. खूप खूप शुभेच्छा त्या दोन्ही याच्यातून. म्हणजे काय की आपण जेव्हा धावत असतो, सायकलिंग करत असतो, बऱ्याच वेळा काय होतं की या निमित्तानं तुमच्याशी सगळे जे आहेत अध्यक्ष आहेत आणि हे जे आपले हुंडेकरी लॉनचे आपले करीम भाई आहेत, जे त्यांनी खूप चांगलं सांगितलं की म्हणजे तो वारकरी इथे येतात आणि म्हणजे त्यांचे म्हणजे काय की धूळ इथं झाडतात, त्याच्यासारखं मोठी गोष्ट काय असू शकत नाही. तर मला असं वाटतं की या निमित्तानं आम्हालाही ती जी धूळ आहे ती मस्तकी लावता येते आहे. धन्यवाद.